वर्धा येथे 20 सप्टेंबर 2024 रोजी सकाळी 11 वाजता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत पीएम विश्वकर्मा योजनेचा वर्षपूर्ती सोहळा स्वावलंबी मैदानावर आयोजित करण्यात आला आहे. या सोहळ्याची प्रशासनाने जय्यत तयारी केली आहे. या सोहळ्याला राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री व मंत्री उपस्थित राहणार आहेत. अमरावती येथील पीएम मित्र पार्कचे ई भूमिपूजन, आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना या राज्य शासनाच्या दोन योजनांचा शुभारंभही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी होणार आहे. सदर समारंभाची नोडल एजन्सी MSME, सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, भारत सरकार आहे. पीएम मित्रा पार्क अमरावती यांचे ई भूमिपूजन आणि आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र योजना व पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना या राज्य शासनाच्या दोन योजनांचा शुभारंभ पंतप्रधान महोदयांच्या हस्ते होणार आहे. सदर समारंभासाठी स्वावलंबी विद्यालयाचे मैदान निश्चित केले आहे. पीएम विश्वकर्मा योजनेतील यशस्वी गाथा दर्शवण्यासाठी थीम पॅव्हेलियनची निर्मिती करण्यात आली असून त्यामध्ये देशभरातील 18 कारागिरांच्या कलाकृतींच्या प्रदर्शनांचा समावेश आहे. सदरची प्रदर्शनी आंतरराष्ट्रीय दर्जाची असणार आहे. समारंभानंतर 2 दिवस वर्धा जिल्ह्यातील व विदर्भातील सर्व नागरिकांसाठी खुली राहणार आहे. कारागिरांनी तयार केलेल्या कलाकृती खरेदीसाठी सुद्धा उपलब्ध राहणार असल्यानं नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी केले आहे. थीम पॅव्हेलियन येथे पंतप्रधान कारागिरांशी संवाद साधणार आहे. यानंतर पंतप्रधान जनसभेला संबोधित करतील. यासाठी सुसज्ज अशा पेंडॉलची निर्मिती करण्यात आली आहे. जनसभेला साधारणतः 50,000 जनसमुदाय उपस्थित राहणार आहे. त्यामध्ये 15,000 विश्वकर्मा, 5,000 ITI प्रशिक्षणार्थी, स्वयंसहायता गटाच्या 20,000 महिलांचा समावेश आहे. या व्यतिरिक्त अमरावती आणि यवतमाळ येथील 5,000 विश्वकर्मा उपस्थित राहणार आहे. याशिवाय काही मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित राहणार आहेत. पीएम टेक्सटाईल पार्क भूमिपूजन या कार्यक्रमात महाराष्ट्रातील एकमेव अमरावती येथील 1020 एकरात उभारण्यात येणाऱ्या पीएम मेगा टेक्सटाईल पार्कची पायाभरणीही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आभासी पद्धतीने होणार आहे. पीएम विश्वकर्मा योजनेच्या वर्षापूर्तीनिमित्त आयोजित या सोहळ्याला प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री व उपमुख्यमंत्री उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमात लाभार्थ्यांना किट वाटप केले जाणार असून प्रधानमंत्री लाभार्थ्यांशी संवादही साधणार आहेत. हा कार्यक्रम देशभरात 700 ठिकाणी पाहण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. महान्यूज 7 करता सतीश काळे, वर्धा.
Integrity Super Specialist Hospital and Research Institute of Nagpur अब नागपुर में अत्याधुनिक सुविधाओं के साथ ICU, modular operation theatre, maternity surgery and laparoscopy surgery, orthopedic and joint replacement, dialysis unit, pathology and pharmacy. Our address: Vinoba Nagar, Kharbi Ring Road, Nagpur. Our contact: 8668792352, 9801980100.